नमस्कार, मी Pravin Mahajan आपलं आई महोत्सवात हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आई महोत्सवाअंतर्गत आपण रोज एकेका आईला भेटतो आहोत. आज मी श्रीमती इंदूबाई शिवदास पाटील, वय वर्ष बहात्तर, या आदर्शवत जीवन जगणाऱ्या माऊलीला भेटायला आलोय. मावशी नमस्कार. मित्र हो, आनंद, समाधान, सुख कुठं असेल तर ते आईच्या सहवासात तिच्याजवळ बसल्यावर आपल्याला ती अनुभूती प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या आईचा प्रवास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आईचं माहेर साक्री तालुक्यातील पेरेशपूर आणि सासर हनुम हनुमंत खेडेसीम हनुमंत खेडेसीम येथील स्वर्गीय राजाराम सांडू पाटील, पोलीस पाटील यांच्या त्या थोरल्या सून. एरंडोल येथे खूप वर्ष वर्षापूर्वी शिवदासदादांचं मेन रोड लगत राजेंद्र मेडिकल या नावाने फर्म होती. काकांचं अकरा जून एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी दुःखद असं निधन झालं. आज जवळपास चाळीस वर्ष लोटली. जेव्हा दादांचं निधन झालं तेव्हा माऊलीवर आणि कुटुंबावर मोठा आघात कोसळला, आभाळ कोसळलं. त्या परिस्थितीमध्ये उभं कसं राहावं? मित्रो, अशा प्रसंगी खरं तर प्रत्येकाच्या डोळ्यासमोर अंधार दाटून येतो, सर्वत्र अंधार दिसायला लागतो. या माऊलीची पण परिस्थिती तशीच झालेली होती. त्यांची मुलं, लहानग्या लेकरांना पती गेल्यानंतर वाढवणं मित्र हो इतकं सोपं नसतं. खूप अवघड ही वाट असते आणि या वाटेवर चालताना प्रचंड वेदनाही होतात. त्या वेदनाही या माऊलीनं अनुभवलेल्या आहेत. त्यांची थोरली मुलगी सौ रेखाताई ह्या नाशिकला असतात, शिक्षिका म्हणून त्या कार्यरत आहेत, अध्यापनाचं काम करतात. द्वितीय सुकन्या मंजुषाताई ह्या विखरण येथील हायस्कूल येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत आणि सौ अंजली ह्या गृहिणी आहेत आणि त्यांचा सुपुत्र श्री नितीन शिवदास पाटील ठाणे शहरात क्राईम ब्रँच शाखेला पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत आहे.
या माऊलींनी आपल्या चारही लेकरांना उत्तम संस्कार दिले, शिक्षण दिलं, त्यांना खऱ्या अर्थानं घडवलं. आज मुलं आपापल्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व गाजवत आहेत. मुलांच्या पाठीमागे आई एक प्रेरणाशक्ती म्हणून उभी आहे. अशा या आईचा प्रवास अत्यंत संघर्षमय आणि प्रेरणादायी आहे. त्यांच्या सासऱ्यांनी, सबंध परिवारानं त्यांना सपोर्ट केला, पाठिंबा दिला आणि या माऊलीनंही आपल्या सासऱ्यांची शेवटच्या क्षणी लहान लेकरासारखी सेवा केली आणि सासरे स्वर्गीय राजाराम दादा पाटील यांनी देखील आपल्या सुनेला झाशीच्या राणीची उपमा दिली. मित्र हो, आज आपण पाहतो सासू सासऱ्यांचं करायला, त्यांची सेवा करायला सुन्या फा सुना फारशा धजत नाही, पण ही आमची माऊली प्रत्येकासाठी राबत गेली, प्रत्येकासाठी काम करत गेली. आयुष्यात भलेही संघर्ष संघर्ष असेल, दुःख असेल, दुःखाला गिळून आपल्याला मुलांसाठी सुखाची वाट कशी शोधता येईल यासाठी या माऊलीनं आपल्या जीवनामध्ये अथक परिश्रम घेतलेत. आपल्या दिरांना, त्यांच्या मुलांना, नंदा असतील, अनेकांना या ठिकाणी या घरी त्यांनी त्यांना शिक्षण दिलं. त्यांच्यासाठी जे जे काही करता येईल ते ते या माऊलीने केलं. अर्थात प्रत्येक नात्याला आनंद वाटण्याचं काम या माऊलीने केलेलं आहे. आणि म्हणून ही आदर्श माऊली, ही आई मला आदर्श माऊली वाटते. म्हणून आम्ही आमच्या ऊर्जा सामाजिक संस्थेतर्फे आणि दैनिक खानदेश वार्ता परिवाराच्या वतीनं माऊलीला आम्ही आदर्श आई गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत. खूप कठीण काळाला तिनं आपलंसं केलं, आयुष्यात आलेल्या वादळाला सामोरे गेली आणि आज तिच्या वाटेला सुखाचे आणि आनंदाचे दिवस आहेत. आणि या सुखाच्या दिवसामागे, मुलांच्या या प्रवासामागे तिची मात्र कायम शक्ती आहे. कुटुंबाच्या पाठीशी तिचा कायम आशीर्वाद आहे. तर अशा या माऊलीला मी तिच्या पुढच्या वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आमची माऊली बहात्तर वर्ष तिला पूर्ण होत आहेत. ती आता त्र्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करणार आहे आणि लवकरच पुढेही आपण या माऊलीची पंच्याहत्तरी साजरी करूया. मी माऊलीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. पुन्हा आपण एखादी स्टोरी घेऊन पुन्हा भेटू. आणि जाता जाता एवढंच सांगेन की माऊली, काय सांगाल तुम्ही? आज तुम्ही एवढी सेवा केली आहे, आताच्या पिढीला काय सांगाल तुम्ही?
सगळ्यांनी सगळ्यांनी करायला पाहिजे. आपलंसं म्हणायला पाहिजे. तू कोण मी कोण असं करायला नाही पाहिजे.
आपलं असो वा परक, प्रत्येकाला प्रेम द्या असा संदेश आज माऊलीनं दिलेला आहे. तर थांबूया आपण. धन्यवाद.